नमस्कार मंडळी.
नमस्कार
तर आता वाजले पहा संध्याकाळचे सहा.
आणि स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये.
हा तर माझी आत्या येईल आज, तर आत्याला आम्ही जेवण करणार आहे. भजे वगैरे काय काय करणार आहे.
तिखट वरण भात, चपाती, थोडा शिरा आणि भजे.
हा तर भजे करण्यासाठी आमच्याकडं आळूचे पानं, आमच्याकडं पोथीचे पानं म्हणते त्याला, तर ते नाही आहे. आणखीन आपण त्या हादग्याच्या फुलाचे भजे करू आज. तर थोडंसं किराणा सामान बी नाही आहे, तर हा मीन सोन्या जाऊन घेऊन येतो.
ते बी घेऊन या.
तर व्हिडिओ पाहत राहा. आणि हिचं काय चालू आहे?
त्या उठल्या आत्ताच
हा तोही तब्येत बरी आहे का?
आणि बरी आहे पण खोकला आहेच.
हा दवाखान्यात जाणं होतं पण जाणंच नाही झालं.
जाऊ त्या
तर बघू आता, आराम नाही पडला आज, तर उद्या चालल्या जाऊ.
उद्या जाऊ.
चला आता वाजले पा पावणे सात आणि मायच्या चालू आहे चपात्या.
हा
तर तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं होतं की आत्या जेवायला आहे, आम्ही स्वयंपाक करणार आहे. पण आत्याला आणखीन माया एका चुलत्याच्या घरी जेवाचं आमंत्रण आलं, तर तिकडं जायले.
हा तिकडे स्वयंपाक सुरू आहे.
हा तर तिकडं जेवणार आहे. तर आता आम्ही आमच्या पुरतंच करणार आहे. मग काय काय करू राहिली मग स्वयंपाक?
वरण, चपात्या, भजी.
वरण, चपात्या आणि भजी.
हा
तर भाज्यासाठी जे आळूचे पानं राहते, आमच्या इकडं त्याला पोथीचे पानं म्हणते, तर ते काही भेटले नाही, तर फक्त हादग्याच्या फुलाचे भजे करणार आहे आम्ही.
हा हा
तर डाळ टाकली पा मायना आणि चपात्या चालू आहे.
आणि चपात्या. हा.
आता वाजले पहा सव्वा सात आणि सोनूची मम्मी बसेल आहे समूला घेऊन. अय
समू बोल.
अय तर चला आता भज्याची तयारी करू. मायनं चपात्या केल्या.
आत्यातील घ्या त्या आणि आपण भजे काढू.
हा दे तिला मायजवळ.
हा
काय ऐ चला. तर बघू शकता ह्या अशी फुलं निवडले म्या, त्याचं हे इकडून देठ काढून घेतलं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये एक काडी राहती, ही काडी काढून घेतली. याला झटकून घ्यायचं, किडे वगैरे बघून घ्यायचे, बारीक किडे राहते याच्यात, तर याच्यात आहे नाही किडे. आणि याला चांगलं दोन पाण्यानं धुवून घ्यायचं आहे ना ग.
हा
हा तर आता काढायचे पहा आपल्याला भजे. सोनूची मम्मी सांगा ना आपल्याला कस कस केलं ना.
याच्यामध्ये मी बेसन पीठ घेतलं, कांदा बारीक चिरून घेतला आणि ओवा टाकला हातावर चोळून. मिक्सरमध्ये लसूण, जिरं आणि हिरवी मिरची काढली आणि वरून छान अशी कोथिंबीर टाकलेली बघा.
अच्छा,
आता याला छान कालवून घेते. कोथिंबीर, मीठ सगळं टाकलेले. आपण जसं भजे काढतो तसं सेम.
आम्हाला काही रेसिपी माहीत नाही, काही चुकत असलं तर सांगा.
हा
आणि इकडं तेल गरम होतंय पहा हाफ गॅसवर.
हा, किती वेळचं ठेवलं म्हणजे हाफ गॅसवर तेल गरम झालं ना तर भजे चविष्ट लागते.
हो, क्या बात आहे. हे चूक आहे का बरोबर आहे ते बी सांगा कमेंटमध्ये.
बरोबर येते.
अगं हाफ गॅसवर तळले तर चविष्ट होत असन,
हो ना, मग आता आपण याच्यात
तेल गरम करायचा काही संबंध नाही.
नाही बाई संबंध राहतो.
काय संबंध आहे सांगा कोणी. आणि इकडं बघा समूह आली पादर्शिक फिरून. कुठं नेलं तर माईला फिरायला?
रामेश्वरच्या घरी.
हाव का?
हा
पण ती माझ्याकडे पाहू राहिली का पिल्लू, कुठे गेलती तू?
आता तुला पाहिलं
अंकलच्या घरी गेलती, अंकलच्या घरी.
अय अय काय आ <laughs> खेळ येतं गोदाडीवर. तर तेल तपलं पहा, लगे धुपट निघल्यावर उरालं काढायतून.
आता या हादग्याच्या फुलाला मी छान बेसन लावून घेऊ राहिले, जसं आपण पोथीच्या पानाला लावतो तसं.
पोथीचे पानं म्हणजे आळूचे पानं.
आमच्याकडे पोथीचे पानं म्हणतात.
आज मी मंडीत गेलतो आळूचे पानं आणायला, तर दुकानदाराला म्हणलं पोथीचे पानं द्या. तर तिथे एक लय शिकलेली बाई होती, ती पोथीचे पानं,
<laughs>
तर आमच्या भागात पोथीचे पानं म्हणते.
टाकू का आता?
हा, हादग्याचे फुलाचे भजे कोणी कोणी खाल्लेले कमेंटमध्ये सांगा.
आम्ही तर पहिल्याच वेळेस करतोय बाबा.
हा, चव सांगणार आहे तुम्हाला.
तेल त्याला गरमच लागतं बरं सोनूश बाप्पा चांगलं.
असंच का?
हो, असंच तेल लागतं बरोबर, त्याच्यात लागीचं तेल झालं होतं गरम मस्त.
तू असं एक एक भाजा काय टाकते, दोन दोन चार चार टाक ना.
पहिल्याच वेळेस हात घ्यायची करू राहिले ना, तर आता ते काढून घेते आम्ही.
हा, इकडं समूह झोपू राहिली, माय थापटू राहील तिला. सोनूची मम्मी भजे काढू राहिली. तर हे हादग्याच्या फुलांचे भजे आम्ही पहिल्यांदाच करतोय ना.
तर मी म्हणले ना एकदा तुम्ही एक एक भजा खाऊन पा, हे घ्या.
हा, जर चांगले लागले तर पुढचे काढू आहे ना.
हो बी.
तर घे मा पाय बरं चव. त्याच्यात डेट आहे बरं का.
मिरचीचं
नाही, हादग्याचे फुलाचं आहे बा, हादग्याच्या फुलाचे भजे आहे, तर देठ आहे त्याच्यात, तर देठ न खाऊ फक्त.
हा असं का? हा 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 नादर लागते रे नरम चटक हे
चव
चव चांगली आहे ना.
नेहमीच्या भज्यापेक्षा चांगले लागते का?
हा नादर लागते, छान आहे, एक नंबर.
माझा तसं आमच्या हाताला भजेच लय आवडते.
काढायचे मग ही फुलाची भजी अजून.
काही काढा आणि काही साधे काढू.
हां, तर भारी लागते पहा, बनवू शकता तुम्ही बी. खाऊन बघितले आम्ही, चांगले लागले.
आणि आता मी दोन दोन टाकले.
हा, काही मिरच्याचे भजे बी काढतोय आम्ही.
हा,
या अशा फिक्के मिरच्या आहे ना, तर त्याचे म्हणजे ज्याला तिखट आवडतं त्यांना खायचे. आता वाजले पा साडेआठ. समू झोपली आता. तर चला आता आम्ही सगळे जेवून घेतो.
हा, मी आता समजून झोपू घातलं.
सोन्यांनी खाऊन पाहायला लागतो याचा भाजा,
तर आम्ही आज
नाही अजून.
सोन्याला देते ना आता.
हादग्याचा भाजा.
कोणी हातगा म्हणतं आणि कोणी खातगं म्हणतं. खादग्याची फुलं म्हणतं, कोणी हादग्याची म्हणतं.
हादगा शब्द आहे त्याला योग्य.
हम्म.
भाजा खाऊन चव सांग भाऊ पहिली.
कोणता आहे पण आहे का?
नाही नाही,
हा.
मोठा मोठा घे ना.
मोठावाला मोठावाला
यो.
नाही रे, खाली रे मोठा. हां,
डायरेक्ट हा देऊ का नाही तर.
हम्म, हाय हाय.
हा बघ चव.
व्यवस्थित.
बघ चव, खरं खरं सांग.
हम्म, हा.
<laughs> सांग सांग सांग.
मस्त लागू राहिला.
आहे ना, थोडी वेगळी चव आहे, गुळचट गुळचट
वेगळं आहे. नाही एवढं नाही, सारखंच भारी, सारखं पण भारी आहे.
भारी आहे ना.
तुला आवडले का ग सीता? हा, सगळ्याला आवडले म्हणजे आमच्या इथे.
समद्याला आवडले.
तर चला मग आता घेऊ जेवून.
हा,
झालं पा आपलं ताट रेडी.
आता माझं करते रेडी.
हा, तर असा मेनू आहे आजचा.
फिक्कं वरण, चपाती, त्याच्यावर तूप आणि तोंडी लावायला भजे.
याच्यात काय?
त्याच्यात भजे होते ना, त्या झाकून ठेवले ना, मग परत लागलेत, गरम राहते.
हा असं. हा.
तर आता आत्याला उद्या राहीन जेवण मग आहे ना.
हो, आत्याला उद्या नाही, उद्या नाही, परवा
उद्या नाही, परवा दिवशी पाठव.
हां,
परवा दिवशी पाठव.
परवा,
परवा राहीन आहे ना.
हा.
कारण की उद्या आत्याला एकादशी.
हम्म, हम्म.
आपण काय करू उद्या बाजारातून कायाचे पानं,
पोतीचे पान
पोतीचे पानं घेऊन ये, मग भजे करू त्याचे.
बाजारातून नका आणू, मीच आणीन त्या गजभोजीतून दोन तीन पानं.
दोन तीन पाहिजे.
त्यांनी पण ना जास्त खाल्ले तर जीभ आत ओढती.
हम्म.
हो, बस बस त्याचा.
एक एक भाजा पाहिजे त्याचा, काही मिरचीचा, काही चोपडे दोडके टाकून, काही बटाटे असे करावं.
हा,
घ्या मग जेवा, बसा, या जेवायला.
हा, तर चला घेतो जेवून.
हा.
चला, धन्यवाद, बाय.
बाय.
बाय.